नमस्कार मित्रांनो, आपल्या सरकीला आता आपल्या कपाशीला 31 दिवस कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे एक महिना होऊन गेलेला आहे आणि आता वेळ आली आहे ते जे पहिल्या फवारणीची. मित्रांनो, आता माझ्या हिशोबानं प्रत्येक शेतकरी पहिल्या फवारणी करता वेळेस एका गोष्टीचं मित्रांनो त्याला चिंता असते की पहिली फवारणी नेमकी कोणत्या औषधांची करावी, कोणतं टॉनिक वापरावं, याच्यामध्ये कोणतं आपल्याला कोणतं औषध मारायचं जेणेकरून सरकीवरती आलेला कोकडा किंवा मावा. मित्रांनो, पहिल्या फवारणीच्या वेळेस सरकीवर साधारणतः हे दोनच रोग पाहायला मिळते आपल्याला. कापूस पिकामध्ये पहिल्या फवारणीच्या वेळेस फक्त आपल्याला कोकडा आणि मावा या दोन प्रकारचे रोग जास्त पाहायला मिळते मित्रांनो. आणि याचा 100% इलाज होण्यासाठी कोणतं औषध आपण फवारलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याला हा प्रश्न पडलेला असतो मित्रांनो. तर याच प्रश्नाचे उत्तर म्हणून मित्रांनो छोटासा तुमच्यासाठी अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ मी आणला आहे. मित्रांनो, व्हिडिओ छोटासा असल्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बाबतीत कोणती अडचण जर असली तर तुम्ही कमेंट करू शकता. मित्रांनो, नंबर 1चं औषध पॉवर प्लस टॉनिक. मित्रांनो, हे एक टॉनिक आहे आणि तुमच्याकडे जर 20 लिटरचा पंप असेल तर तुम्ही 20 लिटरच्या पंपाला हे टॉनिक सरासरी 40 ml पर्यंत वापरा. मित्रांनो, 20 लिटरच्या पंपाला 40 ml आणि तुमच्याकडे जर 18 लिटरचा पंप असेल तर तुम्ही याला 30 किंवा 35 ml पर्यंत वापरू शकता. मित्रांनो, 18 लिटरच्या पंपाला जर तुम्ही 40 ml वापरलं तरी चालतंय, पण तुमची जर या ठिकाणी कपास थोडीशी छोटी असेल तर कधी त्याला काय नसतो ओव्हरडोस होऊ शकतो. तर मित्रांनो, असं काही तुमच्यासोबत घडायला नको, त्यामुळं तुम्ही 30 किंवा सरासरी 35 ml पर्यंत 18 लिटरच्या पंपाला वापरू शकता आणि 20 लिटरच्या पंपाला हे टॉनिक आपल्याला 40 ml वापरायचे. मित्रांनो, आता 2 नंबरचं औषध आपण बघूयात. मित्रांनो, हे कॉन्फिडन्स सुपर नावाचं एक औषध आहे, हे तुम्हाला स्क्रीनजवळ आणून मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे कॉन्फिडन्स सुपर नावाचं औषध 20 लिटरच्या पंपाला 10 ml पर्यंत वापरू शकता आणि जर तुमच्याकडे 18 लिटरचा पंप असेल तर तुम्ही याला 8 किंवा 9 ml पर्यंत वापरा, म्हणजे 1-2 ml कमी ठेवा, जास्त ठेवण्याची गरज नाही. आणि तुम्ही 10 ml 10 ml जरी वापरलं 18 लिटरच्या पंपाला तरी सुद्धा याचा काही जास्त साईड इफेक्ट होणार नाही. पण मित्रांनो, ह्या दोन औषधाबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, कारण हे दोन औषधं आपण डायरेक्ट दुकानातून जाऊन घेतलेले नाही आहेत. हे दोन औषधं कृषी विभागानं सुचवलेले रिसर्चेबल औषध आहेत मित्रांनो, आणि या औषधांवरती प्रक्रिया करूनच कृषी विभागानं हे औषध आपल्या कपाशीच्या पहिल्या फवारणीसाठी वापरलेले दिलेले आहेत.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण औषधांची निवड करून योग्य ml आपल्या टाकीमध्ये औषध टाकून घेतलेले आहेत. मित्रांनो, हे बघा, फवारणी मारण्या अगोदर एक जरुरी सूचना तुम्हाला. मित्रांनो, आता कपाशी आपली छोटी असल्यामुळे आपल्याला जास्त मोठं नोजलची वापर या ठिकाणी करायचा नाही. मित्रांनो, व्हिडिओत दिसल्याप्रमाणे मी फक्त 4 छिद्रावलं नोजल या फवारणीसाठी घेतलेला आहे. लयतले मित्रांनो तुम्ही 6 छिद्रावलं नोजल वापरा, 8 किंवा 12 छिद्रावलं मोठं प्रकारचं नोजल वापरू नका, कारण आपली कपास या ठिकाणी छोटी असल्यामुळे आपल्याला इतक्या सगळ्या औषधांची जास्त औषध उडतं मित्रांनो आणि याची गरज नाही. यांनी मित्रांनो आपल्याला औषधही जास्त लागेल आणि ते औषध आपल्या कपाशीवर न पडता दुसरीकडे सुद्धा पडेल, आपलं औषध वाया जाईल. तर मित्रांनो तुम्ही 4 छिद्रावलं नोजल योग्य राहील तुमच्यासाठी किंवा 6 छिद्रावलं नोजल तुम्ही वापरू शकता. मित्रांनो हे बघा, हे नोजल एकदम व्यवस्थितरित्या काम करतं आणि कमी पाण्यामध्ये मित्रांनो या नोजलमध्ये भाप जास्त असते, म्हणजे सरकीला आपल्या कपाशीला योग्य ते औषध मिळण्याचं काम छोटं नोजल करून देतं. आपली कपाशी छोटी असल्यामुळे मित्रांनो आपल्याला मोठ्या नोजलची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे मित्रांनो सरासरी तुम्ही 4 छिद्रावालं किंवा 6 छिद्रावालंच नोजल फवारणीसाठी वापरा, खास करून पहिल्या फवारणीसाठी.
मित्रांनो, औषधाचं व्यवस्थित नियोजन करून आपल्या कापूस पिकाला फवारणी करा. सध्याचं युग शेतकऱ्यांना फसवण्याच्या दृष्टीने जादा या ठिकाणी सक्सेसफुल लोक होत आहेत, त्यामुळे शेतकरी लोकांनी फसू नये. मित्रांनो, औषधांचं कोणतं पण तुम्ही एकदा चलन करताना औषधांची पूर्ण माहिती केल्याशिवाय कृषी दुकानामध्ये जाऊन आपले जे काही तिथं औषध वगैरे भेटतात तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट औषध त्यांना मागून घ्या. त्यांच्या हिशोबाने त्यांच्या सल्ल्याने तुम्ही कदाचित औषध घेणं कमी करा, कारण बरेच या ठिकाणी फसवणूक शेतकऱ्यासोबत होत असते. आणि भविष्यामध्ये मित्रांनो बरेच लोक शेतकऱ्यांसोबत चांगल्या प्रकारची फसवणूक करतात, हे सगळ्यांनाच माहीत आहे. मित्रांनो, शेतकरी अडकला जातो अशा प्रकारच्या फसवणुकीमध्ये, त्याला वर्षभराचं पीक एकदाच काढायचं असतं आणि मित्रांनो या पिकावरच त्याचं पूर्ण जीवनचरण अवलंबून असतं. तर मित्रांनो, हीच गोष्ट लक्षात घेता तुमच्यासाठी मी एकदम 2 मिनिटाचा छोटासा व्हिडिओ तुमच्या माहिती करता आणला होता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि एकदा जाता जाता आपल्या Arvind Agrotech या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, शेतकऱ्यांचा मित्र म्हणून शेतकऱ्यांना एक आव्हान आहे माझं. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही गोष्टीत, कोणत्या पिकाची, कोणत्या योजनेबद्दल, सरकारी स्कीमेबद्दल कोणत्याही प्रकारची कसली पण अडचण असली मित्रांनो तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर मित्रांनो तुम्हाला मला व्हॉट्सअप कॉन्टॅक्टसुद्धा करता येईल, मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबरसुद्धा देऊन टाकेल मित्रांनो. तिथं तुमची प्रमुख समस्या मला तुम्ही सांगू शकता, तुम्हाला 100% खात्रीशीर उत्तर मिळेल, ही आपली गॅरंटी आहे मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन प्रकारच्या चांगल्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.